मला असं वाटतं की थोडं शेवटी सगळ्यांनी चर्चेतनं मार्ग काढायचं ठरवलं तर निघू शकतो.
पण जरांगे सारखे तुम्हाला टार्गेट करतायत.
मला आनंद आहे. मी तुम्हाला एक सांगू का, शिव्या खाणे, लोकांचं काय उपहास सहन करणे, या सगळ्या गोष्टीची मला सवय आहे. त्याचा माझ्यावर काही परिणाम होत नाही. याचं कारण काय, मी नेहमी सांगतो की लोक तुमच्या कर्तृत्वाने तुम्हाला इतिहासात लक्षात ठेवतात, तुम्हाला कोणी शिव्या दिल्या याच्यावर लक्षात ठेवत नाही आणि शिव्या देणाऱ्यांना लोक लक्षात ठेवत नाही. त्याच्यामुळे आपलं कर्तृत्व काय आहे हे महत्वाचं असतं. अशा प्रकारे कोणी कितीही शिव्या दिल्या तरीही जे समाजाच्या हिताचं आहे आणि जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने सांगितलं आहे त्याच्या बाहेर मी जाऊ शकत नाही, मी जाणार नाही.
जरांगेंना पटेल असा निर्णय तुम्ही घेणार? एक शेवटचा प्रश्न.
त्यांना काय पटेल, त्यांना काय पटेल हे मी कसं सांगू? मला त्यांच्या मनात शिरता आलं असतं तर आतापर्यंत आंदोलनच संपलं असतं ना.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.